तो ये लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा रास्ता जाम हो रहा है हमने कभी मना नहीं किया लेकिन हमारी मस्जिद हमारी नमाज के लिए यानी ये जानबूझ करके ना इस देश में मुसलमानों के लिए जमीन तंग की जा रही है भारता का कायदा को सोड़ नहीं पर अशा प्रकार से स्टेटमेंट कर मुस्लिम मे ये दाखवाच कि बगा आप धर्मा पर कितने अन्याय हो इकड़े दुसरा हिंदू धर्मा द्वेष कराएगा ये जो स्टेटमेंट अभ्यास आज मैं करते थोगाट ठेसाला पाजे नमाज करता पाक जागा पाहिजे असते आणि ती मस्जिद आहे पुरुष मस्जिदमध्ये पडतात महिला घरी पडतात द हिंदू धर्मीयांना प्रार्थना करायकरता बौद्ध धर्मीयांना ख्रिश्चन धर्मियांना त्यांची त्यांची प्रार्थनास्थळं आहेत वारकऱ्यांची परंपरा ही शेकडो वर्षाची परंपरा आहे तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली यांच्यापासून त्या पुरातनापासून ती परंपरा आहे आणि वारकरी आषाढी एकादशीला पंढरपूरला मिळा भेटायला जातात आपल्या विठ्ठलाच्या चरणी निद होण्याकरता जातात ते रस्त्यांना जाणार ते का हवे तोडून जाणार आहेत त्यांचा मार्ग का आजचा आहे हजारो वर्ष त्याचा मार्ग आहे पण रस्त्याने जाताना त्यांनी कुठे मधातच पालखी ठेवली रस्ता अडवला रिंगण सोहळा केला का कीर्तन म्हणत बसले का भारुण म्हणत बसले का लोकांना त्रास द्याला असं काही वारकरी करतात वारकरी म्हणजे एक शिस्तप्रिय नागरिक म्हणून वा, वा ते त्या ठिकाणी वावरतात आणि त्यांचं ठिकाण ठरलं असतं की गा गावात गेले की मुक्काम कुठे तिथे मंदिर मग पुढचं मंदिर मग पुढचं असं करत करत ते आपल्या ठिकाणापर्यंत महिन्याभरामध्ये पोचतात आणि आजूबाजू मी म्हणतो की फक्त मुस्लिम नमाज रस्त्यावर तर नमाज होते अरे पण बाबा वेळेला गणपती बेकायदेशीर बसवला जातो त्याची मिरवणूक बेकायदा काढली जाते शिवजयंतीची मिरवणूक बेकायदेशी काढली जाते तर पोलीस गुन्हे दाखल करतात ना भारताचा कायदा कोणाला सोडत नाही पण अशा प्रकारचे स्टेटमेंट करून मुस्लिमांमध्ये हे दाखवायचं की बघा आपल्या धर्मावर किती अन्याय होतो आणि इकडे दुसरा हिंदू धर्माचा द्वेष करायचा हे जे स्टेटमेंट ह्या मी करतो याचा थोवा ठेसायला पाहिजे आणि हा आमदार आहे पण याचा विकास काहीच नाही आहे हा फक्त असे जहाज स्टेटमेंट करून लोकांना खुश करतो यांनी कधी कर आजपर्यंत मुस्लिमांना रोजगार दिला नाही यांनी काही फॅक्टऱ्या कंपन्या उभारल्या नाही काही आणि त्याला काय म्हणतो की कोणाच्या पोटाला हाताला काम दिलं नाही हा केवळ असे जहाज स्टेटमेंट करून फक्त स मुस्लिम धर्माच्या लोकांना उचकाचं काम करतो आज भारतामध्ये शांतता आहे राज्यामध्ये शांतता लोक एकमेकाच्या धर्माचा आदर करतात हा मात्र अशा प्रकारे आषाढी एकादशी संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी उपाशीरुन देवाची आराधना करतो विठ्ठल आराधना करतो आणि अशा वेळेला हे आराम खोनायचं ट्रीटमेंट करायचं याचा अर्थ हिंदू धर्माच्या भावना दुखवायच्या पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका